नमस्कार. जगातील पहिल्या पाच मोठ्या अर्थव्यवस्थांमध्ये भारताला स्थान मिळवून दिल्यानंतर सबका साथ सबका विकास या मोदी सरकारच्या ध्येयवाक्यात आता सबका विश्वास या तिसऱ्या संकल्पाचीही जोड केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी संसदेत मांडलेल्या केंद्रीय अंतरिम अर्थसंकल्पाला देण्यात आली आहे. विकसित भारताची गॅरंटी मोदी सरकार देत असल्याचेही अर्थसंकल्पातून स्पष्ट झाले. रेल्वे, रस्ते तसेच पायाभूत सुविधांची निर्मिती, महिला, तरुण तसेच गरीब व शेतकऱ्यांच्या प्रगतीवर विशेष भर त्यातून देण्यात आलेला आहे. विकसित भारताचे अत्यंत महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सीतारामन यांनी विद्यमान मोदी सरकारच्या कारकिर्दीतील अखेरचा व निवडणूकपूर्व अंतरिम अर्थसंकल्प गुरुवारी सादर केला. वाढत्या लोकसंख्येच्या आव्हानांचा मुकाबला करण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करणार असल्याचेही जाहीर करण्यात आले आणि येत्या एप्रिल-मे मध्ये लोकसभेच्या निवडणुका होतील. या पार्श्वभूमीवर विस्तृत अर्थसंकल्प जुलैमध्ये मांडण्यात येईल, असे त्या म्हणाल्या. हाच धागा धरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही आपल्या भाषणातून येत्या जुलैमध्ये आम्हीच अर्थसंकल्प सादर करणार आहोत, असा दृढ विश्वास व्यक्त केला. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा.